यावं अशा प्रकारची विनंती हरीश कुसपे यांनी गेल्या महिन्या दीड महिन्यापूर्वी केली होती. मी गॅरंटी कशाचीच देत नसतो. मी त्यांना म्हटलं की आलो तर नक्की येणार, कारण पुढच्या आठवड्यात कुठे असेल सांगता येत नसतं, त्याच्यामुळं मग गॅरंटी नव्हती. पण काल आलो, आणखी काल आल्यापासूनच श्री स्वामी समर्थाचा जयघोष सगळ्या गावामध्ये ऐकायला येतो आणि माझं घर पण शेजारीच आहे, त्यामुळे तिथे हा सगळा जयघोष ऐकायला येत होता. आणखी प्रतीक्षा होती की आज स्वामींच्या आरतीला आम्हा दोघांना याची संधी मिळणार आहे याची प्रतीक्षा होती. काही घटना असतात. महिना दीड महिना झाला असेल हरीश, आपण अक्कलकोटला भेटलो होतो. आम्ही काही ठरवून गेलो नव्हतो, पण मी सोलापूर जिल्ह्याच्या दौऱ्यावर होतो. आणखी अक्कलकोटला स्वामींच्या दर्शनासाठी मी आणि पद्मा आम्ही दोघेही गेलो होतो आणि तिथे अचानक हरीशची भेट झाली. मला आश्चर्य वाटलं की तिथं भेटायचं काय कारण, इतर वेळा भेटतो कुठेही, पण तिथे भेटायचं हे फार काहीतरी विशेष असावं. आणि ते विशेष असण्याचं कारण म्हणजे तिथे जे दरबाराचं काम चाललं आहे त्याच्यासाठी हरीश आणि त्याच्या टीमच्या पाठीमागे सगळ्यांनी उभं राहण्याची आवश्यकता आहे सांगण्यासाठी कदाचित तिथं आमची भेट झाली असावी. काही योगायोग पण आणखी असतात. मी सोलापूर जिल्ह्यामध्ये होतो, अगदी अठ्ठ्याऐंशी एकोणनव्वदची गोष्ट आहे. मी प्रांताधिकारी होतो सोलापूर जिल्ह्याचा आणि